वंदन करा, पण त्या ठिकाणी मेणबत्त्या लावू नका किंवा उदबत्त्या लावू नका, जेणेकरून त्या ठिकाणी कोणाला त्याचा त्रास होईल. सर्वांनी याची काळजी घ्यायची. कोणीही या ठिकाणी समोरच्या बाजूला मेणबत्ती आणि उदबत्ती लावू नये.
आकृती पुतळ्यास पुष्पहार देऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलेलं आहे. सोबत या नगरीचे नगरसेवक सिद्धार्थदादा बनसोडे तसेच राणा बनसोडे आणि गुरवसाहेब हे पण उपस्थित आहेत. या सर्वांचं या नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व मान्यवरांचं भीमसैनिकाच्या वतीनं मान्यवराचं अभिनंदन करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यासाठी आलेले माननीय आमदार कैलासदादा पाटील साहेब.
आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती पूर्ण जगभरात तसेच आपल्या धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जे संविधान दिलं त्या संविधानामुळंच आपल्या देशातली लोकशाही टिकून आहे. त्यामुळं आजच्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांनी हाच त्यांना प्रण केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं आहे त्याचं रक्षण केलं पाहिजे. हे संविधान मोडून काढण्याची काही लोकांची जो प्रयत्न आहे तो हाणून पाडला पाहिजे आणि हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली राहील असं मला वाटतं.